ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test tube baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील मुळा धरणाच्या डाव्या कालव्याच्या जवळून बहिणीबरोबर दुकानामध्ये जात असताना एका 6 वर्षीय बालकाचा पाय घसरून तो कालव्यामध्ये पडला आणि त्याचा मृत्यू झाला आहे. 4 एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमुळे पालकवर्गामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर ढोकरवाडी लगत असलेल्या मुळा धरणाच्या डाव्या कॅनलच्या जवळून जय नवनाथ पवार हा 6 वर्षीय शालेय विद्यार्थी त्याच्या मोठ्या बहिणीच्या बरोबर दुकानामध्ये खाऊ आणण्यासाठी जात होता. त्यावेळी रस्त्यानं पळताना जय पवार हा बालक बाजूला असलेल्या पाटाच्या पाण्यामध्ये पाय घसरून पडला आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना शुक्रवारी 4 एप्रिल रोजी दुपारी 1च्या सुमारास घडली आहे. जय नवनाथ पवार हा 6 वर्षीय बालक जिल्हा परिषदेच्या शाळेमधील विद्यार्थी आहे. जय पवार याचे आई-वडील मोलमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. जय हा आई-वडिलांना एकुलता एक मुलगा होता, तर जयला 2 बहिणी आहेत. जय पवार हा पाण्यामध्ये बुडत असताना मोठ्या बहिणीनं आरडाओरडा केल्यानंतर आजूबाजूला असलेले काही नागरिक धावून आले. त्यावेळी सुधाकर पवार या तरुणानं जय पवार हा पाण्यामध्ये वाहून जात असताना त्याला बाहेर काढलंय. त्याला राहुरीच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलं असता वैद्यकीय अधिकारी यांनी त्याला उपचारांच्या पूर्वीच मयत घोषित केलं. दरम्यान या घटनेमुळे परिसरात मोठी हळहळ व्यक्त केली जाते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 तास, राहुरी.